नोव्हेंबर 2022ची ही बातमी माझ्या नजरेस आली. अतिशय धक्कादायक बातमी म्हणून मला तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. मुंबई महानगरपालिकेने फक्त त्यांच्या काही शाळांमध्ये सप्टेंबर ते नोव्हेंबर 2022 असे 3 महिने आरोग्य तपासणी केली आणि या आरोग्य तपासणीमध्ये त्यांना आढळलं की 8000 विद्यार्थ्यांना, शाळकरी मुलांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे आणि 5000 विद्यार्थ्यांना डायबिटीजचा त्रास आहे. काय धक्कादायक! हा व्हिडिओ बघा.
मुंबई महानगरपालिका शाळांतील 8000 विद्यार्थ्यांना Blood Pressure तर 5000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना Diabetes असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मुंबई महानगरपालिकेनं शाळेत विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केली तेव्हा ही आकडेवारी समोर आली आहे. महापालिकेनं सप्टेंबर 2022 पासून ते आतापर्यंत केलेल्या आरोग्य तपासणीचा हा अहवाल आहे.
ह्याची तीन कारणं आहेत आणि खरं म्हणजे तीनही कारणं आपल्या सगळ्यांना माहीत आहेत. पहिलं आणि मुख्य कारण म्हणजे मोबाईलचा अतिवापर. तासन तास फोनवरती, रात्री अपरात्री सुद्धा. आणि मी तुम्हाला सांगू, त्यामुळे फक्त शारीरिक त्रास नाही तर मुलांच्या मानसिकतेवरती देखील भयंकर परिणाम होतो. तुम्ही विचार करा, आज मुलांचे सगळे गेम बघा, ठ्या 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 ठ्या, बंदुकीने मारायचं, ठार करायचं, पुढे जायचं, ठार करायचं, पुढे जायचं. मला सांगा, ह्यामुळे मुलांच्या मानसिकतेवरती काय परिणाम होत असेल? दुसरं कारण म्हणजे continuous fast food, junk food, pizza, burger, chocolate, cold drinks याचं सेवन सतत सुरू असते. आणि तिसरं कारण म्हणजे अजिबात शारीरिक व्यायाम नाही, कुठल्या प्रकारचे मैदानी खेळ नाहीत. म्हणून पालकांनी या तिन्ही गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. पहिलं म्हणजे मुलांचा फोनचा वापर. मुलं फोनवरती किती वेळ असतात, काय बघतात, काय करतात, रात्री अपरात्री मुलं फोनचा किती वापर करतात, यावरती पालकांचं लक्ष असलं पाहिजे. दुसरं म्हणजे मुलांना घरचं जेवण द्या, ताज्या भाज्या, ताजी फळं, त्यांना सकस आहार द्या, संतुलित आहार द्या. आणि तिसरं म्हणजे मुलांचा व्यायाम झाला पाहिजे, मुलं मैदानी खेळ खेळली पाहिजेत. लक्षात ठेवा, मुलांचं आरोग्य हीच आपली सगळ्यात मोठी संपत्ती आहे. धन्यवाद.